Madha शहरातील आनंद सातपुते या व्यापाऱ्याच्या सतर्कतेमुळे आगीची मोठी दुर्घटना टळली गेली असून होणारा मोठा अनर्थ टळला गेलाय. या कामी माढा नगरपंचायतीची अग्निशमन यंत्रणा कामी आली. माढा शहरातील बसस्थानक परिसरात व्यापारी गाळे आहेत. बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास व्यापारी गाळ्याच्या पाठीमागच्या भागात मोठी आग लागल्याचं दिसताच तातडीनं व्यापारी आनंद सातपुते यांनी नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे व सभापती नाना साठे यांना या घटनेची माहिती दिली. नगराध्यक्षा साठे यांनी नगरपंचायतीच्या अग्निशमन यंत्रणेला घटनास्थळी पाठवून तत्परता दर्शवली. अग्निशमन यंत्रणेचे गाडी चालक सूरज देवकर हे घटनास्थळी उपस्थित राहिले. आनंद सातपुते या व्यापाऱ्याने दाखवलेली सतर्कता आणि नगराध्यक्षा साठेंनी कर्तव्य दक्षता दाखवत प्रशासनाला दिलेल्या सूचनेची तत्परता यामुळे आगीची दुर्घटना टळली गेली आणि होणारं नुकसान देखील रोखता आलंय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.